मला दादा असं वाटतं की ना, मागच्या काळात जे भाडं वाढलं ना, प्रत्येक ब्रँडने ना एक प्रीमियम लोकेशन, प्रीमियम लोकेशन म्हणत खूप प्रीमियम ठिकाणी जागा घेतल्या आणि ह्या लाटेमध्ये रेंट खूप वाढवत गेले. स्पर्धा होती, मलाच प्रीमियम लोकेशन पाहिजे, तर भाडं रेंट वाढलं आणि प्रत्येक वर्षी 10% वाढ असते. माणूस हा विचार करत नाही आणि त्यामुळं रेंट खूप वाढल्यामुळं आणि कॉम्पिटिशन पण खूप वाढली. परत वेग असला तरी सप्लाय किंवा तो सपोर्ट, अनेकांच्या बऱ्याच शाखा ओपन झाल्या, पण त्यांना नंतर काय झालं, त्या लोकांना सपोर्टच देता आला नाही. फ्रँचायझी व्यवसायामध्ये सपोर्ट, फ्रँचायझी देणं खूप सोपं आहे. तुम्ही माझ्याकडे आलात, मी तुमच्याकडनं पैसे घेतले, तुम्हाला ब्रँड टाकून दिला, तुम्ही चहा केला, तुमचं रन झालं. खरी परीक्षा फ्रँचायझीची नंतर चालू होते की त्यांना वेळोवेळी टप्प्यावर अनेकदा त्याच्या शेजारी कॉम्पिटिशन येते, मग त्याला तिथं तुम्ही त्या शेजारच्या कॉम्पिटिशनला कसं बीट करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. महत्त्वाचं ते की तुम्ही सपोर्ट राहिला नाही बऱ्याच जणांना आणि काही मॉडेल खूप मोठे होते, खर्च खूप झाला लोकांचा आणि त्यामुळं पणही बऱ्याच जणांना तो तोटा सहन करावा लागला.